राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या व ठळक बातम्या. त्या सहा पॉईंट छप्पन लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल का? साडेसात वर्षापासून शेतकरी कर्जमाफीपासून वंचित, शासनाचे दुर्लक्ष. जून दोन हजार सतराला तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमाफी योजना अंतर्गत कर्जमाफीची घोषणा केली होती. या घोषणेला साडेसात वर्षे उलटलेली असून अद्यापही सहा लाख छप्पन हजार पात्र शेतकरी कर्जमाफीच्या लाभापासून वंचित आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांचा सातबारा आता तरी कोरा होईल का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तसेच तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सॉफ्टवेअरची त्रुटी निर्माण झाल्याने शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिल्याचे सांगितले होते. सर्व शेतकऱ्यांना लवकरच लाभ देण्यात येईल अशी विधानसभेमध्ये त्यांनी घोषणा सुद्धा केली होती. सोयाबीन भाववाढीची शक्यता कमीच, अमेरिका ब्राझीलमध्ये बंपर उत्पादनाचा परिणाम. राज्यामध्ये सोयाबीनचा भाव दिवसेंदिवस घसरत आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर अमेरिका, ब्राझील यासारख्या प्रमुख सोयाबीन उत्पादक देशांमध्ये सोयाबीनचे यंदा चांगले उत्पादन झाले आहे. त्यामुळे सोयाबीन भाव दबावात असून येत्या काही महिन्यातही सोयाबीनचा भाव वाढण्याची आशा धूसर असल्याचे व्यापाऱ्यांकडून घेतलेल्या माहितीनुसार स्पष्ट झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते महायुतीचे सरकार शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू शकेल का? तसेच सोयाबीन व कापसाच्या दरामध्ये भाववाढ होऊ शकते का? तुमचे मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व कर्जमाफी झालीच पाहिजे अशी कमेंट सुद्धा करा. आणि तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती जरूर सेट करून घ्या. रासायनिक खतांची दरवाढ कंपन्यांच्या भल्यासाठी, कच्च्या मालाचे दर वाढल्याचा दावा, विक्रेत्यांना नवीन रेट कार्डची प्रतीक्षा. खताचे सध्या स्थितीमध्ये असणारे दर व वाढीव दर याबाबतची सविस्तर माहिती आपण समजून घेऊया. डीएपीच्या बॅगेचे सध्याचे दर आपण बघितले तर तेराशे पन्नास रुपये, यामध्ये दोनशे चाळीस रुपयाची वाढ होऊन वाढीव दर हे पंधराशे नव्वद रुपये असणार आहे. तसेच संयुक्त खताचे दर सध्याचे चौदाशे सत्तर रुपये, यामध्ये दोनशे पंचावन्न रुपयांची वाढ होऊन वाढीव दर हे सतराशे पंचवीस रुपये असणार आहे. तसेच T S P forty six percent याचे सध्याचे दर तेराशे रुपये आहेत, यामध्ये पन्नास रुपयांची वाढ होऊन वाढीव दर हे तेराशे पन्नास रुपये असणार आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेला शिखरावर नेणारा अर्थतज्ञ हरपला. माजी पंतप्रधान काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर मनमोहन सिंग यांचे गुरुवारी दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी निधन झाले. त्यांच्या जाण्याने एक मोठा अर्थतज्ञ, उद्योगाला चालना देणारा, मनरेगाच्या माध्यमातून गोरगरिबांसह प्रत्येकांच्या हाताला काम मिळवून देणारा, देशाला प्रगतीपथावर घेऊन जाणारा विचारवंत हरपला. त्यांच्या निधनाने देशाची फार मोठी हानी झाली असून देशाच्या विकासासाठी त्यांनी दिलेले महत्त्वपूर्ण योगदान न विसरण्यासारखे आहे. हाती रुपया नसतानाही देवदर्शन घडणार, तीर्थदर्शन योजनेने पदरी पुण्य पडणार. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना निवडणूक आचारसंहितेमुळे रद्द झाली होती ट्रिप. या योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना तीस हजाराचा खर्च शासन उचलत असते.
अपहारातील लाखो रुपयांचा बोजा सातबाऱ्यावर चढणार. एकशे पंच्याहत्तर पेक्षाही अधिक लाभार्थ्यांच्या संगमताने कोट्यावधीचा अपहार. केंद्रातून कापूस परत, शेतकऱ्यांची चिंता वाढली. सीसीआयच्या कापूस खरेदीमध्ये गुणवत्तेचा खोडा, उत्पादकांमध्ये रोष. पैसे देणारे पीक जवस तरी त्याकडे शेतकऱ्यांची पाठ का? यंदाच्या रब्बी हंगामामध्ये वाशिम जिल्ह्यात नावापुरती जवसची पेरणी. प्रति लिटर सात रुपये अनुदान बँक खात्यामध्ये जमा. दुधाला अनुदान मिळालं, सारं घर आनंदानं न्हालं. हे अनुदान कोणाला मिळतंय बघा. जिल्ह्यातील सहकारी आणि खासगी दूध प्रकल्पांना दुधाचा पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ दिला जात आहे. रमाई आवास योजनेकरता मनोरा जिल्ह्यामध्ये एकोणीस हजार छप्पन घरकुलांचे उद्दिष्ट. कागदपत्रातही सुधारणा. रिसोड तालुक्यामध्ये सर्वाधिक लाभार्थी. परतीच्या पावसाने कापसाचे उत्पादन निम्म्यावर, सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दर. माळमाथा परिसरातील शेतकरी हवालदिल, उत्पादन खर्चही हाती येणार नसल्याने चिंता. नाशिकमधील गाव दाखोले निफाड तालुक्यामध्ये रेशन दुकानही केले मंजूर. पुरवठा विभागाचा अजब कारभार, साकोरे गावातील नागरिकांनी केला विरोध. साहेब उपकार करा आणि तीस एकर जमीन सावकाराकडून मुक्त करा. अकरा महिन्यांपासून सुनावणी सुरू. यापूर्वी नाशिक जिल्ह्यामध्ये चौवेचाळीस सावकारांचे परवाने रद्द. एक रुपयामध्ये पीक विमा, एक लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांनी केला अर्ज जमा. रब्बी हंगाम गत हंगामापेक्षा लाभला अधिक प्रतिसाद. संकटामध्ये कांदा उत्पादकांसमोर आव्हान. एक एकरासाठी आठ हजारांपेक्षा अधिक खर्च. कांदा रोपासाठी मारामार. यंदा सोनं होणार की माती होणार? निर्यात शुल्क हटवण्यासाठी गोयल निर्णय घेणार काय? आज नाशिक दौऱ्यावर राजकीय मंडळीसह शेतकरी संघटनेचा दबाव. गरिबांचे गोडधोडही झाले बंद. रेशन दुकानातून साखर गायब. रुग्णालयामध्ये गोल्डन कार्ड, आभा कार्ड कोण विचारतंय? एटीएम, क्रेडिट कार्डपेक्षा पाकिटामध्ये आरोग्याचे कार्डच अधिक, पण वापर कधी? वाल्मिक कराड, सुदर्शन घुलेसह चौघे मोकाट. बीडमध्ये आज निघणार मोर्चा. रोहित्रांवर स्मार्ट मीटर, वीज गळती वाचवण्यासाठी प्रयत्न. नवीन उपक्रम. सरकारी कार्यालयामध्ये प्रीपेड मीटर, रिचार्ज करा आणि मगच वापरा वीज. सिजेरियनचा खर्च जीवाच्या वर. जननी सुरक्षा योजनेची घ्या मदत. साडेसात हजार महिलांना सहाशे ते दीड हजार रुपयांचा मिळाला लाभ. लाडकी बहीण योजनेची सूक्ष्म तपासणी. योजनेचा लाभ घेतलेल्या अपात्र महिलांना यादीतून वगळले जाणार. सिमेंट तसेच स्टील स्थिर, विटांचे भाव घसरले. वाळूला कमी किमतीचा इकोसिन पर्याय. घर बांधकामाला अच्छे दिन, गुंतवणूकदार रोडावले, पण अनेकांचे बांधकाम सुरूच. सततच्या वातावरण बदलाने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. थंडी गायब, ढगाळ वातावरणाने रब्बी पीक धोक्यामध्ये.
सेनगाव जिल्ह्यातील विद्यमान आमदारांकडून नागरिकांच्या वाढल्या अपेक्षा. सिंचनाची सुविधा नसल्याने सेनगाव तालुक्यातील जमीन कोरडवाहूच. आवक वाढली, डाळ आवाक्यामध्ये. जेवणावळीत आता घट्ट वरण, घट्ट वरण खा बिंदास. तुरीचे भाव घसरल्याने शेतकऱ्यांची मात्र चिंता वाढली. एस टी बस कोणत्या गावापर्यंत आली ॲप्लिकेशनवर पहा, त्यानंतर घराबाहेर पडा. राज्य परिवहन महामंडळाचे ॲप्लिकेशन, प्रवाशांना मिळणार बसची माहिती. पालकांना समज, शाळा महाविद्यालयामध्येही केले जाते प्रबोधन. जिल्हा प्रशासनाने रोखला तब्बल एकशे दहा मुलींचा बालविवाह. दूध दरातील मोठ्या घसरणीमुळे शेतकरी आले आर्थिक संकटात. परवडत नसल्याने शेतकऱ्यांना विकावी लागतायत दुभती जनावरे. टेंभुर्णी परिसरामध्ये शिक्षकाकडून घेतला जातोय विद्यार्थ्यांचा शोध. कुंभाझरी येथील केंद्रात ऊसतोड कामगारांच्या स्थलांतरित बालकांना दिला जातोय शाळेमध्ये प्रवेश. टेंभुर्णी परिसरामध्ये आले उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये. सड लागल्याने उत्पादन घटले. आदरक तो आदरक नहीं तो जिंदगीभर याद रख असे म्हणण्याची शेतकऱ्यांवर वेळ. कलाकारांची उत्सुकता, कला सादरीकरण होऊन दोन महिन्याचा उलटला कालावधी. प्रस्ताव छाननीच्या कचाट्यामध्ये अडकली ज्येष्ठ साहित्यिक कलावंतांची निवड. वक्फ बोर्डाचा दावा नसल्याने शेतकऱ्यांनी चिंता करू नये, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, वक्फ बोर्डाचे काझी यांचा संवाद. नवीन वर्षामध्ये खतांची दरवाढ, शेतकऱ्यांचे बजेट कोलमडणार. हमीभावाने शेतमाल खरेदी करा, दरवाढीमुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी. पीक विमा घोटाळा तपासाचा प्रगती अहवाल मागितला. दोन हजार नऊशे चौऱ्याण्णव हेक्टरचा भरला होता विमा. सुरेश धस यांचे पोलीस अधीक्षकांना पत्र. ऑनलाईन वीज बिल भरा, स्मार्ट वॉच, स्मार्टफोन जिंका. महावितरणकडून ग्राहकांसाठी लकी डिजिटल ग्राहक योजना. अतिवृष्टीमध्ये बाराशे शहाण्णव किमी रस्त्याची धुळाधाण, दुरुस्तीला छदमाही नाही. सलग तिसऱ्या वर्षीही मिळाला नाही निधी. प्रस्ताव धूळ खात. ग्रामीण भागाच्या जीवनवाहिनीचा प्रश्न बनला गंभीर, निधीकडे लागले लक्ष. मनरेगाची सार्वजनिक वैयक्तिक कुशल कामे नको रे बाबा. सार्वजनिकचे दोन कोटी एकावन्न लाख तर वैयक्तिक कामाचे पंचवीस लाख थकीत. सीएनजी वाहने वाढली, पंप कधी वाढणार? पेट्रोलच्या दरापेक्षा सीएनजी स्वस्त, वाहनधारकांकडून या वाहनांना दिले जाते प्राधान्य. सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय, क्रेडिट कार्ड थकबाकीवर तीस टक्के व्याजदर योग्यच. चिमुकल्या बहिणींना पाण्यात बुडून मारले, राजगुरुनगर येथील घटना, एकीवर अत्याचार, एका परप्रांतीयाला केली अटक. निर्यातदार व्यापाऱ्यांना आधी मिळणार होते अनुदान. मोर्शी परिसरातील कृषकांना लाभ. पंचावन्न हजार संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार एकशे सत्तर कोटी रुपयांचे अनुदान. अठ्ठावन्न महिला चालक घडवणार ई पिंक रिक्षाची आनंदी सफर. तरुणींसाठी सक्षम रोजगाराचा पर्याय. अमरावती जिल्ह्यामध्ये तीनशे एकोणसाठ प्रस्ताव दाखल. भंडारा जिल्ह्यातील दोन पॉईंट सत्त्याण्णव लाख बहिणींना मिळणार पंधराशे रुपये. एस एम एस प्रारंभ, प्रतिमहा एकवीसशे रुपयांसाठी प्रतीक्षा. नोंदणी अभावी शेतकऱ्यांचा कापूस व्यापाऱ्यांच्या घशात, अल्प दरामध्ये खरेदी, तलाठी व ग्रामसेवकांद्वारे करावी पीक नोंदणी.
संपूर्ण हंगामात धानाचे भाव स्थिर, शेतकऱ्यांमध्ये निराशा. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सीसीआयकडून परवानगी, लूट थांबणार, कमी नव्हे आता हमीभावाने विका कापूस, अखेर खरेदी केंद्र मंजूर. सातशे त्र्याऐंशी हेक्टर क्षेत्रावर लागवड, कमी खर्च व श्रमामध्ये उत्पादन, कुरखेडामध्ये धानाऐवजी बहरतंय मक्याचे पीक. शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करा, निवेदन, गोंडवाना विद्यापीठ यंग टीचर संघटनेची मागणी. लाडक्या बहिणींना एकवीसशे नव्हे तर पंधराशे रुपयेच परत येऊ लागले पैसे जमा झाल्याचे एस एम एस, पंधराशे रुपये आल्याने झाला हिरामोड. विद्यार्थ्यांना आता अभ्यास करूनच द्यावी लागणार परीक्षा, नापास झाल्यास पुन्हा परीक्षा. गोंदिया जिल्ह्यामध्ये एकोणचाळीस हजार विद्यार्थ्यांचा समावेश, आठवी पासपर्यंत ढकलगाडी बंद होणार असा आहे केंद्राचा निर्णय. आगीमध्ये ट्रॅक्टरसह थ्रेशर मशीन, धान पिकांच्या गंजीची राख, मळणी करताना घेतला पेट, उमरी मुसेवाडी शिवारातील घटना. थंडीचा परिणाम, केळीचे भाव तीनशे रुपयांनी झाले कमी, केळी उत्पादक शेतकरी संकटामध्ये, बसतोय आर्थिक फटका. साडेचार लाख लिटर अवैध दारू जप्त, कोल्हापूर जिल्ह्यामधील वर्षभरातील चित्र, उत्पादन शुल्कची कारवाई, एक हजार नऊशे ब्याऐंशी आरोपींना अटक. पावणे सहा कोटी रुपये येणे, मागणी करून सुद्धा सहा महिन्यांपासून अनुदान नाही, शौचालय पूर्ण, निधी मात्र रखडला. बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्य, तुम्ही नोंदणी केली का? ओरोस जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सोळा हजार आठशे तेवीस बांधकाम कामगारांना साहित्याचे वाटप. पैसे देणारे पीक सोयाबीन तरीही चांगला दर मिळेना, शेतकऱ्यांची निराशा. सातारा जिल्ह्यामध्ये सोयाबीन क्षेत्रात मोठी वाढ. धनंजय मुंडे यांच्या हाती पिस्तूल, अंजली दामानी यांच्याकडून छायाचित्र प्रसारित. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.